ला निनामुळे राज्यात ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पाऊस बरसला, त्यानंतर नोव्हेंबर महिन्यातही पाऊस पडण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आहे. तर हा ला निना नक्की केव्हा जाईल किंवा जो निगेटिव्ह IOD होता ज्याच्यामुळे सुद्धा ऑक्टोबर महिन्यात पाऊस पडण्यासाठी वातावरण पोषक तयार झालं होतं, तर या सिस्टम किती दिवसात माघारी जातील किंवा कमी होतील त्याचा अंदाज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. तर सर्वात प्रथम म्हणजे IODबद्दल आपण बोलूयात. तर IOD जो आहे हा जो काही हिंदी महासागराचा पूर्वेकडील भाग आहे, या पूर्वेकडील भागाकडे तापमान वाढतं आणि हा जो पश्चिमेकडील भाग आहे हिंदी महासागराचा किंवा इंडियन ओशन म्हणू शकता, तर या ठिकाणचं तापमान घसरतं. या ठिकाणी घसरण, या ठिकाणी तापमान जास्त, तेव्हा IOD हा निगेटिव्ह समजला जातो. आणि याच्या उलट झालं म्हणजे या ठिकाणी पश्चिमेकडील जो भाग आहे त्या ठिकाणी वातावरण म्हणजे समुद्राचं तापमान जास्त गरम असेल आणि पूर्वेकडील भागाचं समुद्राचं तापमान कमी असेल तर यावेळेस पॉझिटिव्ह IOD आहे असं समजलं जातं. त्यासोबतच निनोचं जर आपण बघितलं, एल निनो ला निना जे काय सांगितलं जातो तो महत्त्वाचा रिजन म्हणजे निनो 3.4 हा जो प्रशांत महासागराचा मध्यवर्ती भाग आहे, साधारणतः 120 वेस्ट म्हणजे पश्चिम रेखावृत्त ते 170 पश्चिम रेखावृत्त या दरम्यानचा हा हे असतोय भाग असतोय आणि 5 डिग्री उत्तर आणि 5 डिग्री दक्षिण याच्या आसपासचं हे जे काही तापमान असतं पाण्याचं ते पाहिलं जातं आणि त्याच्यावरून सांगितलं जातं की एल निनो आला किंवा ला निना आला. हे फक्त आत्ताच्या पुरतं हे निनो 3.4 इंडेक्स ध्यानात ठेवा, पुढे आपण त्याच्याबद्दल डिटेल पाहूयात. या ठिकाणचं तापमान 0.5 अंश सेल्सिअसने जर कमी असेल तर ला निना आणि जर का 0.5 अंश सेल्सिअसने जास्त असेल तर अल निनो असं सांगितलं जातं. त्यासोबतच ऑस्ट्रेलियातील डार्विन आणि इकडे ताहिटी जे काही बेट आहे या दोन ठिकाणांचं जो हवेचा दाब आहे तो सुद्धा पाहिला जातो. तर ज्यावेळेस ला निना असतो या ठिकाणी थंड पाणी असतं तेव्हा या ठिकाणचा हवेचा दाब जास्त असतो, म्हणजे तहिटीच्या आसपासचा भाग जो आहे या ठिकाणचा हवेचा दाब जास्त, तर डार्विनचा हवेचा दाब कमी असतो. आणि एल निनो वेळेस तहिटीच्या आसपासचा जो भाग आहे या ठिकाणचं हवेचा दाब कमी होतो आणि इकडे डार्विनचा हवेचा दाब वाढतो. त्यामुळे काय होतं, जे व्यापारी वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असतात त्यामुळे मान्सूनला सुद्धा यामुळे प्रगती भेटत असते चांगली. तर हे व्यापारी वारे कमकुवत होतात आणि कधी कधी एल निनो जेव्हा येतो तेव्हा हे व्यापारी वारे उलटे सुद्धा व्हावू लागतात. या स्थितीचा जो काय फायदा होत असतो तो इकडे जास्त पाऊस जो असतो निनो 3.4 इंडेक्स जो आहे त्यापासून तिकडे पूर्वेकडे पेरू देशापर्यंत जास्त पाऊसमान पाहायला मिळतं जेव्हा ला निना असतो तेव्हा. आणि इकडे ऑस्ट्रेलिया असेल, इंडोनेशिया असेल, आपला भारत असेल, या भागाकडे एल निनो वेळेस कमी पाऊस पाहायला मिळतो. सध्या ला निना सक्रिय आणि ला निनाच्या वेळेससुद्धा ऑस्ट्रेलियाचा भाग असेल, इंडोनेशियाचा भाग असेल किंवा आपला भारतातीलही काही भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळतात. पण विशेष करून पावसाळ्यात त्याचा प्रभाव आपल्या देशाकडे जास्त असतो. तर जेव्हा पाऊस म्हणजे जेव्हा पाऊस जातो तेव्हा त्याचा प्रभाव थोडा कमी होत राहतो. आणि यंदा जसं सांगितलं होतं की आपण अगोदरसुद्धा की म्हणजे सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान राज्यात सरासरीहून जास्त पावसाचा अंदाज आपण वर्तवला होता. त्यावेळेस हे सांगितलं होतं की निगेटिव्ह IOD आणि हा ला निना या दोन्हींच्या प्रभावामुळे काय झालं की बंगालच्या उपसागरात जे काही सिस्टीम तयार झाल्या त्या उत्तर पश्चिम दिशेकडे सरकल्या, त्यासोबत अरबी समुद्रातही सिस्टीम झाली आणि त्यामुळे राज्यात जास्त पाऊस व्हायला मान्सूनचे ढगसुद्धा बऱ्याच वेळ आपल्याला राज्याच्या आसपास पाहायला मिळाले. आणि आत्ता सध्या जर आपण पाहिलं तर IODबद्दल सर्वात प्रथम IOD आता मागच्या एका आठवड्याच्या आसपास खूप निगेटिव्हमध्ये गेला होता. म्हणजे साधारणतः -2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान खाली घसरलं होतं, म्हणजे -1.94पर्यंत तापमान खाली गेलं होतं. पण आता ताज्या अपडेटमध्ये हे तापमान थोडंसं वाढू लागलेलं दिसतंय, पण तरीसुद्धा अजूनही हे निगेटिव्ह जो असतो IOD त्याच्याच रेंजमध्ये आहे. आणि तुम्ही पाहू शकता की या ऑस्ट्रेलियाचं जे मॉडेल आहे त्यांनी सुद्धा दाखवलं की नोव्हेंबर महिन्यात हा IOD खूप निगेटिव्ह जाईल आणि मग तिथून पुढे हा IOD ह्या ठिकाणी तटस्थ स्थितीकडे म्हणजे न्यूट्रल स्थितीकडे जाण्याचा अंदाज दाखवत आहेत मॉडेल. त्या साधारणतः डिसेंबर ते जानेवारी दरम्यान IOD हा न्यूट्रल म्हणजे तटस्थ स्थितीमध्ये येईल, म्हणजे निगेटिव्ह IOD आपल्याला जानेवारीमध्ये संपूर्णतः गेलेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर जर आपण दुसरं सांगितलं की मगाशी सांगितलं होतं निनो 3.4 हा जो काही रिजन आहे तर त्या ठिकाणचं सध्याचं तापमान -0.7 अंश सेल्सिअसने कमी आहे, म्हणजे 0.7 अंश सेल्सिअसने कमी आहे, म्हणजेच या ठिकाणी ला निनाची स्थिती टिकून आहे. आणि जे केव्हा ला निना डिक्लेअर केला जातो तर 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जर का या ठिकाणचं जे तापमान असतं निनो 3.4 इंडेक्सचं -0.5पेक्षा कमी पाहिजे आणि पुढील 3 महिनेसुद्धा म्हणजे साधारणतः आता समजलं तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 माहीत या ठिकाणचं जे काही तापमान होतं -0.5 अंश सेल्सिअस पाहायला मिळालं आणि पुढील 3 महिने म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्याच्या कालावधीसुद्धा त्या ठिकाणचं तापमान -0.5 अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी राहील असं अंदाजात सुद्धा दिसत असेल तेव्हा ला निना आला असं दाखवलं जातं किंवा असं घोषित केलं जातं. तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये -0.5 अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं, त्यामुळे ऑक्टोबरच्या आसपास म्हणजे ऑक्टोबर मध्यामध्ये CPC आणि नोवा यांच्यातर्फे असं सांगण्यात आलं की ला निना सक्रिय झालेला आहे. आणि याच्याच उलटी स्थिती अल निनोच्या बाबत असते. आणि याला अजून तीव्र ला निना आला असं केव्हा समजलं जातं, जेव्हा ही स्थिती तर तुम्ही पाहू शकता की पुढील 5 महिन्याच्या तिमाहीतसुद्धा सक्रिय राहते, तेव्हा मग याला निळ्या रंगात दाखवलं असतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की निळ्या रंगातले जे आकडेवारी आहे 2020, 21, 22 कंटिन्युअस 4-5 महिन्यापेक्षा जास्त या ठिकाणी तापमान 0.5 अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं, त्यामुळे या ठिकाणी निळा रंग दाखवलेला आहे. आणि अल निनो वेळेससुद्धा जर का 5 तिमाहीत जर का हे तापमान जास्त राहिलं 0.5 अंश सेल्सिअस, तेव्हा त्याला तीव्र अल निनो म्हणतात, जे की आपल्याला 2023ला पाहायला मिळाला होता. आणि सध्या पुढील अपडेट्स पाहण्या अगोदर या व्हिडिओला तुम्ही हाईप करा. हाईप कसं करायचं आहे, हाईप नावाचं बटन दिसेल, त्याच्यावरती टिक करा आणि इथं अशा प्रकारे दुसरा फोटो दिसतोय त्या प्रकारे तुमच्यासमोर येईल आणि हाईप 310 पॉईंट्स याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. हाईप नक्की करा ह्या व्हिडिओला. आता पुढचा आपण अंदाज पाहूयात. तर मॉडेलनुसार जे काही मॉडेल आहे तर त्यानुसार सध्या पाहिलं तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिमाहीत लानिना येण्याची शक्य म्हणजे लानिना राहण्याचा अंदाज आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या तिमाहीतसुद्धा लानिना राहण्याचाच अंदाज जास्त आहे. मात्र जानेवारी ते फेब्रुवारी मार्च म्हणजे जानेवारी ते मार्च या दरम्यान न्यूट्रल स्थितीकडे वाटचाल होईल असा अंदाज आहे. म्हणजे लानिना सुद्धा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या दरम्यान आपल्याला कमकुवत झालेला पाहायला मिळेल आणि न्यूट्रल स्थिती येताना पाहायला मिळेल आणि उन्हाळ्यातही न्यूट्रल स्थितीच राहण्याचा अंदाज आहे. पण साधारणतः आपण जर पाहिलं तर एप्रिल, मे, जूनच्या या तिमाहीपर्यंत आपण अंदाज म्हणू शकतो की हा थोडासा अचूक आहे. पण तिथून पुढचा जो अंदाज आहे या ठिकाणी दाखवलेला, या अंदाजामध्ये बदल होऊ शकतात. त्याबद्दल आपण डिसेंबर महिन्यातसुद्धा एक मान्सूनचा प्राथमिक अंदाज देऊ. सध्या याबद्दल बोलणं चुकीचं राहील कारण यात खूप बदल होतील आणि अचूक अंदाज जो असेल तो फेब्रुवारी महिन्याच्या नंतरच पाहायला मिळतो. तसंच आपण डिसेंबरमध्ये एक प्राथमिक अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूच. हे एक मॉडेल झालं. दुसरं मॉडेल जर आपण पाहिलं तर दुसऱ्या मॉडेलमध्ये सुद्धा हे ऑस्ट्रेलियाचं मॉडेल आहे, त्यामध्ये डिसेंबर ते जानेवारीपर्यंत लानिना राहण्याचा अंदाज हा आहे आणि तिथून पुढे न्यूट्रल स्थिती येण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर ऑस्ट्रेलियाचं थोडंसं क्रायटेरिया वेगळं आहे, वजा 0.8 अंश सेल्सिअसपेक्षा त्यांना कमी तापमान गेलेलं लागतं. बाकी आपण CPC नोआचाच अंदाज तुम्हाला किंवा तो फॉलो करत राहा. तिथून पुढे अजून दुसरं एक मॉडेल आहे CFS V2चं, यानुसार सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर लानिनाची शक्यता दाखवते आणि डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीकडे हळूहळू न्यूट्रल स्थितीकडे जाण्याचा अंदाज आहे. जानेवारी फेब्रुवारी मार्च या तिमाहीत ही स्थिती साधारणतः न्यूट्रल राहण्याचा अंदाज आहे. पण तिथून पुढचा सुद्धा आपण अंदाज घेतला तर मार्च एप्रिलपर्यंत न्यूट्रल स्थितीच राहील असा अंदाज आहे. पण तिथून पुढचा जो अंदाज असेल एप्रिलच्या पुढचा, जसं की सांगितलं की तो अचूक राहणार नाही. यानंतर अजून जर आपण पाहिलं की IRI यांचा जो काय अंदाज आहे तर त्याच्यासुद्धा विविध मॉडेलनुसार ही शक्यता आहे की पुढील काळामध्ये साधारणतः जानेवारी फेब्रुवारी मार्च या तिमाहीत ला निना जाण्याची शक्यता आहे, न्यूट्रल स्थितीकडे वाटचाल होईल असं दाखवत आहेत. हे दोन्हीही त्यांचं स्टॅटिस्टिकल मॉडेल सुद्धा दाखवते ना, जे ही डायनामिक मॉडेल ते सुद्धा असं दाखवत आहे की एप्रिलपर्यंत तरी, मार्च एप्रिलपर्यंत तरी न्यूट्रल स्थिती राहण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढचं सांगितलं की आपण डिसेंबरमध्ये पाहू. अजून एक मॉडेल आहे, मॉडेल म्हणण्यापेक्षा हे त्यातील म्हणजे नोवामध्ये काम करणारे जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांचा हा अंदाज आहे. पहिला आपण पाहिला तो मॉडेलचा अंदाज होता आणि हा तज्ज्ञ लोकांनी काय सांगितलं आहे तर आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर लानिना 80%पेक्षा जास्त आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 70%च्या आसपासपर्यंत लानिना आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या दरम्यान 50%च्या आसपास लानिना राहण्याची शक्यता आहे. मात्र जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या दरम्यान न्यूट्रल स्थिती वाढून 60%पर्यंत न्यूट्रल स्थिती जाते आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये सुद्धा न्यूट्रल, मार्च, एप्रिल, मेमध्ये सुद्धा न्यूट्रल स्थिती राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. बाकी पुढच्या महिन्यामध्ये मान्सूनचे प्राथमिक अपडेट्स किंवा मान्सूनचा अंदाज असेल तो मान्सून काळात एल निनो राहू शकतो का त्याचा प्राथमिक अंदाज आपण तुम्हाला देऊ. बाकी व्हिडिओ हाईप करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.